नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. एक NGO संस्था गेली अनेक वर्ष चांगल्या प्रकारे चालवणारे चंद्रकांत जगताप आपल्याबरोबर आहेत. काय तुमचं पूर्ण नाव काय?
माझं नाव चंद्रकांत बाबुराव जगताप, मुक्काम पोस्ट सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
आता अनेक वर्ष तुम्ही सासवडचे रहिवासी आहात जन्मापासूनच. अनेक राजकीय सामाजिक चळवळीमध्ये तुमचा सहभाग आहे. अनेक समाजाच्या दुर्बल घटकांना न्याय द्यायचा तुम्ही प्रयत्न केलेला आहे. 2 डिसेंबरला सासवड नगरपालिकेच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवकांची निवडणूक होती. कशा प्रकारे नगरसेवक आणि नगराध्यक्ष असावा, आपली काय अपेक्षा आहे?
आमची अपेक्षा अशीच आहे की सासवडमध्ये जे काय आत्तापर्यंत नगरसेवक होऊन गेले त्यांच्यापेक्षा स्वच्छ आणि चारित्र्यसंपन्न नगरसेवक या भागात व्हावा किंवा नगराध्यक्ष व्हावा अशी आमची इच्छा आहे.
सासवडमध्ये सध्या विकास कामांची काय परिस्थिती, कोणकोणती विकास कामं झाली पाहिजेत?
सगळेच आहेत, रस्ते आहेत, गटारं आहेत, बागा आहेत, सगळ्या प्रकारचे विकास झाले पाहिजेत अशी आमची इच्छा आहे.
तुम्ही स्वतः निवडणुकीला इच्छुक आहे असं कळतंय, काय कुठं राहणार, कुठं नगरसेवक का नगराध्यक्ष पदात?
नाही, मी आत्ता नगरसेवक पदाला उभा राहणार आहे. प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 6 या ठिकाणी उमेदवारी अर्ज मी दाखल करतोय.
तुम्ही नगरसेवक निवडून आल्यानंतर काय काम करणार?
सर्व काही सुविधा उपलब्ध करून देणार आहे. जी प्रभागामध्ये ज्या काही अडीअडचणी आहेत त्या मी सोडवणार आहे, त्यासाठी मी उभा राहतोय.
आता पालखी तळावर या ठिकाणी तुम्ही दररोज फिरायला येता, इथं काय अडचण येते तुम्हाला?
इथं अनंत अडचणीचा लोकांना तोंड द्यावं लागतं. यातला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इथं नगरपालिकेने मोठा बोर्ड लावलेला आहे की इथं सासवड बगीच्यामध्ये किंवा ह्या पालखी मैदानावरती पाळीव प्राणी आणू नये, सायकल आणू नये. पण इथं काही मान्यवर लोक ते मोठमोठे कुत्रे आणतात. त्या कुत्र्यांचा त्रास इथं फिरायला येणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना, लहान मुलांना होतो आहे. त्या अक्षरशः काही वेळा ते चावलेले होते त्या लोकांना. आणि ही गोष्ट ह्यापूर्वीचे आरोग्य अधिकाऱ्यांना अनेक वेळा सांगितली, हो म्हणून म्हणतात, मग प्रत्यक्ष काहीच नाही. ते कुत्र्यांचे जेव्हा एखाद्याचा जीव घेईल त्यावेळेस नगरपालिकेला सावध होईल आणि म्हणून असं झालं का काय, तर त्याच्या अगोदर नगरपालिका ह्या गोष्टी लक्ष दिलं पाहिजेत. आणि ह्या पालखीचा वॉचमन असतो, वॉचमनचा काही तपासच दिसत नाही. आणि त्या काही लोकांनी मान्यवरांनी सूचना दिलेल्या आहेत, नुसतं फक्त ड्रेस घालून बसायचं का काय, त्यांनी कुठली कारवाई करायची नाही, त्याला कुठल्या अधिकार नाही किंवा कुठल्या गोष्टींनी तू लक्षही देत नाही. ह्या गोष्टीवर तातडीने लक्ष देणं गरजेचं आहे. आणि हे पालखीला येणारे, पालखी तळावर लोक फिरायला येणार आहेत, व्यायाम करणार आहेत, ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं वगैरे मुली यांना त्याच्यापासून त्यांना थोडंसं संरक्षण दिलं पाहिजे असं मला एक वाटतं आहे.
सासवड शहरातील सर्व नागरिकांना, विशेषतः महिलांना ज्यांच्या आवाजाचा परिचय आहे असे गोविंद बापू बोत्रे या ठिकाणी सकाळी मॉर्निंग वॉकसाठी पालखीतळ मैदानावर आलेले आहेत. सासवडचा अनेक रंजक इतिहास त्यांच्या मुखातून ऐकायला आम्ही बरेच वेळा त्यांच्याकडे आवर्जून जातो. अनेक किस्से त्यांच्याकडे आहेत. राजकारणातले चढ उतार त्यांनी जवळून पाहिलेले आहेत. अनेक नगरसेवकांचे, नगराध्यक्षांचे, अनेक महाराजांचे किस्से त्यांच्याकडे आहेत. त्यांच्याकडे हा प्रचंड मोठा अनुभव आहे. असे गोविंद बाप्पू आपल्याकडं आपल्या समेत आहेत. बाप्पू, 2 डिसेंबरला नगरसेवक आणि नगराध्यक्षपदाची निवडणूक होते सासवडची. सासवडच्या इतिहासाचे तुम्ही साक्षीदार आहात. आजचं पाणी उद्या, उद्याचं पाणी परवा, कांबळवाडीची लाईट गेलेली आहे, पाणी येणार नाही, पाईपलाईन फुटलेली आहे, अशा प्रकारच्या सूचना आपल्या तोंडून नागरिक ऐकत असतात. आणि तुमचा आवाज आला की घरातलं काम बंद करून महिला विशेषतः घराच्या बाहेर येऊन कान देऊन ऐकतात. आपला स्पष्ट आवाज या वयात देखील हा आवाज ऐकण्यासारखा आहे. तर नगराध्यक्ष आणि नगरसेवकांकडून तुमच्या आता काय अपेक्षा आहेत?
सासवड परिसर गेली 10 वर्ष, 10 ते 15 वर्ष अनेक मोठा झालेला आहे सासवडचा परिसर. तर त्या मानाने इथं पंपिंग किंवा टाक्या, पाण्याची व्यवस्था उत्तम प्रकारे आहे. परंतु पुष्कळ वेळा पाणी काही ठिकाणी कमी प्रमाणात मिळतं, काही ठिकाणी येत नाही, काही ठिकाणी पाण्याचं नियोजन व्यवस्थित होत असूनही पुष्कळ वेळा कमी दाबाने पाणी येतं. यंदा बहुतेक बराचसा पाऊस पर्जन्याने आपल्याला साथ दिली आहे, तेव्हा यंदा पाण्याची काळजी नाही. भरपूर पाणी सासवडला उपलब्ध आहे.
अनेक गोष्टीबाबत बापू तुम्ही बारकाईने या सासवड शहराचं निरीक्षण केलेलं आहे. ज्येष्ठ नागरिकांचे काही अनेक प्रश्न आहेत, आरोग्याचे काही प्रश्न आहेत, नगरपालिकेमध्ये ज्या ज्या गोष्टी घडतात याबाबतची तुम्हाला अतिशय बारकाईने अभ्यास आहे. नगराध्यक्ष पुढील 5 वर्षामध्ये त्यांनी काय काम करावं अशी अपेक्षा आहे?
प्रथमतः मूलतः जे ड्रेनेज लाईन आहे ही बारामती आणि सासवड प्रायोगिक तत्वावर हे सासवडला आणि बारामतीला ही ड्रेनेज लाईन एकाच वेळेला सुरू झाली. तीच पाईपलाईन आज तागायत चालू आहे. तेव्हा ड्रेनेजची पाईपलाईन बदलणे अत्यंत महत्त्वाचे आहे. हो, आणि दुसरी गोष्ट की ड्रेनेज लाईन वेळोवेळी तुंबून रस्त्यावर पाणी, संडासाचं घाण येऊ नये म्हणून रस्त्यावर संडास बसण्याची बंदी केली, परंतु संडासचंच पाणी रस्त्यावर येत आहे. तर पहिलं येणाऱ्या नगराध्यक्षांना, बॉडीला विनंती आहे की ड्रेनेज लाईन पहिल्यांदी करून घ्यावी.
बाप्पू, पूर्वी सासवड शहरात सकाळी आणि संध्याकाळी पाणी यायचं, सोमवारचं दुपारी देखील पाणी यायचं, हे खरं आहे का?
अगदी वस्तुस्थिती प्राध्यापक साहेब तुम्ही म्हणताय ती बरोबर आहे. पाण्याचा भरपूर तिसऱ्या मजल्यावर पाणी चढायचं, मोटारीची आवश्यकता नव्हती. मोटार ही सासवडकरांना माहीत नव्हती त्यावेळेला, मोटार ही सासवडकरांना माहीत नव्हती. आता पाणी आलं तर लाईट जर टिकेल का ह्याची काळजी. तर पुष्कळ वेळा काय होतं की नगरपालिका देखील लक्ष देऊन लाईट गेली तर मग त्या विभागाचं पाणी सोडायचं बंद करते, लाईट आल्यानंतर परत चालू करते.
आता वाढीव वस्ती तुम्ही सांगितलं मोठ्या प्रमाणात सासवड वाढले, मोठ्या प्रमाणावर डेव्हलपमेंट टॅक्स नगरपालिकेला मिळतोय, अनेक मोठमोठ्या इमारती सोसायट्या झालेल्या आहेत, त्यांच्याकडून कोट्यावधी रुपयाचा कर निर्माण होतोय. मग ही पाण्याच्या सुविधेसाठी काय केलं पाहिजे?
पाण्याच्या सुविधासाठी ठिकठिकाणी टाक्या बांधल्या पाहिजेत, पाण्याचा साठवण टाक्या बांधल्या पाहिजेत. पाणी जितकं जास्ती साठल त्याचा प्रयत्न केला पाहिजे. उद्याचं पाणी आज शिल्लक पाहिजे. आज स्टॉक जर असल्यानंतर पाण्याचा सुटण्याचा काही प्रश्नच राहणार नाही.
गोविंद बापूने अतिशय महत्त्वाचा प्रश्न मांडलेला आहे. 10 वर्षापूर्वी माजी नगराध्यक्ष चंदूकाका जगताप यांनी सांगितलं होतं की आपण वाघडोंगरावर साठवण टाक्या करू आणि लाईट नसली तरी संपूर्ण शहराला पूर्ण दाबाने, उच्च दाबाने पाणी पुरवठा होईल. परंतु या संकल्पनेची सासवड शहर नगरपालिकेतून वाघडोंगरांपर्यंत फाईल न्यायला देखील प्रशासक तयार नाहीत. त्यामुळे सासवडची खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणावर विकास निधी असतानाही डेव्हलपमेंट चार्जेस गोळा करूनही पाण्याची व्यवस्था, पाईपलाईनची व्यवस्था नगरपालिकेला करता आली नाही, हे दुर्भाग्य आहे. धन्यवाद.